नमस्कार सर्व गृहिणींचे सर्वप्रथम आदरपूर्वक खूप खूप आभार. अवघ्या चार दिवसात आपल्या व्हिडिओचे दहा हजार व्ह्यूज, साधारणतः शंभरच्या आसपास कॉमेंट, पाचशेच्या आसपास like, zero dislike. Thank you very much, thanks to all of you. अनेक जणींचे असे मेसेज आले, ते म्हणले तुम्ही आमच्या मनातलं बोलले, thank you. आजचा एक वेगळा विषय घेऊन आलो, गृहिणींनी M P S C करावी का करावी यासाठी. त्या अगोदर एक हात तुमच्या स्क्रीनवर येते ते मेसेज बघा, बघितलं? त्यांचं म्हणणं काय की माझ्यासोबतही असंच होतंय, खूप नको नको वाटतं, सगळं असं रडायला येतं, राग येतो, वाटतं सगळं सोडून देऊन आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अभ्यास करावं वगैरे वगैरे. असं नाही, ही कोणत्याही व्यक्तीनं अभ्यासाच्या प्रक्रियेत केलेली पहिली चूक असते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आठवतं का, मी एक गोष्ट सतत सांगत होतो, कोणती? अभ्यास आणि इमोशन याचं मिक्सचर करायचं नाही, अजिबात करू नका. To face the situation as it is and adjustment is life. शांत चित्तानं, है ना, भावनेच्या बळावर नाही, शांत चित्तानं आहे त्या परिस्थितीतून मार्ग कसा काढता येते याच्यावर विचार करा. तुम्हाला तर माहित आहे, आपली राजमुद्रा ऑनलाईन, मी तुम्हाला कधीही मदतीसाठी तयार राहू, पण ते अभ्यासाशी संबंधित असायला पाहिजे. वैयक्तिक काही प्रश्न असले तरी सांगू शकता. मागच्या व्हिडिओत जेव्हा मी सांगितलं की तुम्ही या नंबरला मेसेज करा, तुम्हाला स्टेट बोर्डच्या नोट्स मिळतील, खूप मेसेज आले, खूप लोकांना मी नोट्स पाठवले. ज्ञान बांटने से बढ़ता है. ओके, चलो मग आत्ता आपला हा मुद्दा आहे की M P S C गृहिणींनी का करावी, राईट? त्याच्या अगोदर एका अनामिक लेखिकेचं एक वाक्य सांगतो. भारतीय स्त्रीची अवस्था ही तिंबलेल्या कणिकासारखी असते, म्हणजे आपण जे चपातीसाठी पीठ तिंबतो ते मग भारतीय स्त्रीची अवस्था ही तिंबलेल्या कणिकासारखी असते. घरात ठेवलं तर उंदरं कुरतडतात, बाहेर ठेवलं तर कावळे चोची मारतात. What a meaningful sentence. खूपच महत्वाचं वाक्य आहे हे वाक्य, किंबहुना अमृता प्रीतम मॅडमचं असावं. भारतीय स्त्रीची अवस्था दर्शविते.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, आता या संकल्पनेला मोठ्या प्रमाणात छेद गेले. स्त्रिया घराच्या बाहेर पडल्या, आत्मविश्वासपूर्ण परिस्थिती हाताळायला लागल्या. प्रत्येक क्षेत्रात शास्त्रज्ञ असू द्या, वैमानिक असू द्या, डॉक्टर्स असू द्या, मोठमोठे इंजिनियर्स असू द्या, I A S I P S प्रशासकीय अधिकारी असू द्या, काही असू द्या. मी तर अभिमानानं सांगत असतो, गेल्या वर्षी U P S सीच्या पाच पैकी चार टॉपर महिला होत्या. आपल्याला आपल्या क्षमतांची जाणीव झाली ना तर सगळे बंधनं ताड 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 आपण तोडून देऊ शकतो. म्हणून म्हणाल की या अवस्थेतून जे त्या कवयित्रीनं बोलले होते त्याच्यातून ऑलरेडी स्त्रिया बाहेर पडतायत, आपणही त्याला सुरुवात करू. म्हणून M P S सीचा अभ्यास करावा का? नक्की करा, नक्की करा. कशासाठी? याची काही महत्वाची उत्तरे मी तुम्हाला सांगतो. एक, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, काही पारंपरिक दोन तीन वाक्य सांगतो. ते म्हणतात ना, एक स्त्री शिकली तर दोन कुटुंब शिकतात, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जो जेव्हा आपण M P S सीचा अभ्यास म्हणतो, हा आपण एका व्यापक स्तरानं, व्यापक पातळीवर ही कन्सेप्ट वापरतो M P S C. पण आपण सगळ्या परीक्षा देतो, सगळ्या परीक्षा दिल्या, कुठंतरी सिलेक्शन झालं की आर्थिक स्वावलंबित्व येते. चार पैसे आले की माणसाला कॉन्फिडन्स येतो. कोणी असं मग स्त्रियांना सुद्धा बघा तुम्ही, अर्निंग वुमेन, आर्थिक स्वावलंबनासाठी स्वतःच्या कुटुंबालाही त्याचा फायदा होतो. त्यासाठी M P S सीचा अभ्यास करावा. मी कालही बोललो, परीक्षा सगळ्या द्या, अभ्यास M P S सीचा करा. बघा ना, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, चालू घडामोडी, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, पर्यावरण हे विषय जवळपास सगळ्या परीक्षांना सारखेच आहेत. Coming to our point again, अभ्यास करावा का? नक्की करावा. कशासाठी? पहिला मुद्दा काय सांगितला होता? फिनान्शियल इंडिपेंडंट होण्यासाठी, आर्थिक स्थैर्यासाठी. दुसरा मुद्दा, जर घरात पैसे आले त्याचा फायदा सगळ्यांनाच होईल ना, सगळ्या कुटुंबाला होईल, लेकराबाळांच्या शिक्षणासाठी होईल, कोणाच्या आरोग्यासाठी होईल, कुटुंबाचा सर्व राहणीमानाचा स्तर उंचावण्यासाठी होईल, होईल ना. पैशाचा फायदा काही फक्त येणाऱ्या ज्या काही मुद्दे आहेत त्याचा फायदा काही फक्त एका स्त्रीला होणार असतो का? नाही.
सगळ्या कुटुंबाला होतो. माझं तर असं काय म्हणणं आहे की जे स्त्रिया आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहेत ना, त्यांच्या पैशाचा फायदा त्यांच्यापेक्षा जास्त कुटुंबाला होत असतो, त्यांना खूपच क्वचित कमी होत असतो. काय गरज आहेत ना. बट जेव्हा तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होता ना, तेव्हा आपला व्यक्तिमत्व विकास होतो, प्रचंड कॉन्फिडन्स येतो आपल्या बॉडी लँग्वेजमध्ये. मी तर आहे ना कायम इंदिरा गांधीजी मॅडमचं एक फोटो ठेवत असतो माझ्या डी पीला किंवा स्टेटसला मध्ये मध्ये. त्या अशा बसलेल्या असतात you know, आणि सगळे बुजुर्ग उभे असतात. What a confidence. जेव्हा भारत रशिया मैत्री करार झाला, Indira Gandhi Brezhnev treaty nineteen seventy one in Russia August, त्यावेळेस ते अशा सेनापतींसोबत, रशियन सेनापती वगैरे त्यांच्यासोबत असं चालत असलेला एक फोटो आहे. What a confidence. Look, आपण जेव्हा आपले विचार मोकळे करतो तेव्हा आपल्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास येतो. मी थोड्या वेळाखाली एक वाक्य बोललो, कोणता? आपल्याला आपल्या क्षमतांची जाणीव झाली पाहिजे. आपल्याला आपल्या क्षमतांची जाणीव झाली पाहिजे. एकदम शांततेत जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्याच्या क्षमतांची जाणीव होते ना, तिथून पुढे प्रगती चालू होते. त्याच्यामुळे ती क्षमतांची जाणीव होण्यासाठी कुटुंब आणि स्वतः आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यासाठी अभ्यास नक्की करावा, कारण या अभ्यासातूनच तुमच्या नोकरीचा रस्ता जातो. राईट? नक्की अभ्यास करा. दोन फायदे मी सांगितले. एक तर तुम्हाला तुमच्या क्षमतांची जाणीव होऊन तुमच्यामधला आत्मविश्वास जागा होणं, व्यक्तिमत्व विकास होणं. दोन, आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्वावलंबी होणं आणि त्या स्वावलंबनाचा फायदा तुमच्यासह संपूर्ण कुटुंबाला होणं. आणि तिसरा एक खूपच महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो. त्याच्या अगोदर एक तुम्हाला किस्सा सांगतो. मी एका ठिकाणी गेलो होतो आणि सहज असं गप्पा, आमचे पाहुणेच होते ते, तिथं आम्ही बसलो गप्पा मारत वगैरे. तर <laughs> ते काय झालं, ते आमचे पाहुणे म्हणत होते की मला सांगत होते की आमचा हे मुलगा मोबाईल वगैरे खूप पाहतो वगैरे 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 असं सांगत. पण मग मला लक्षात आले काय परिस्थिती होती. मी थोडं त्याला विश्वासात घेतलं तर तो बोलला की सर हेच लोक जास्त बघतात, आई वडीलच जास्त बघतात, मग मला बोर होते, मग मी तर बघणारच.
एक तुम्हाला सुंदर वाक्य सांगतो. कोणत्याही मुलाचे किंवा मुलीचे आई वडील हे त्यांचे आयडॉल असतात. कोणत्याही मुलाचे किंवा मुलीचे आई वडील हे त्यांचे आयडॉल असतात. त्याच्यामुळे आपल्याला काय वाटते की मुला मुलींनी कसं व्हावं तसं पॅरेंट्सनी वागावं. सोपं सांग, नुसतं सांगून ऐक तसं आता होणार नाही, पिढी बदलली. मला काय सांगायचा मुद्दा टू the point, घरात अभ्यासाचं जर वातावरण राहिलं तर लेकरं अभ्यास करतील ना, लेकरं अभ्यास करतील. आपण जर मोबाईलवर असेल दिवसभर, टीव्हीवर असेल, ते नुसत्या मालिका बघत असेल भानगडीच्या, तर तसंच राहणार वातावरण. बट तुम्ही प्रॉपर टीव्हीचा वेळ ठरवून दिला, मोबाईलचा वेळ ठरवून दिला, त्याच्यानंतर अभ्यासामध्ये जर तुम्ही दिसलात गृहिणी तर लेकरांना वाटेल ना, अरे आई अभ्यास करते मग आपण का नको बसायला ना. म्हणजे बघा मी काय बोललो, आई वडील हे मुला मुलींसाठी आयडॉल असतात. ते जर चांगल्या गोष्टी करायला दिसले, हे अभ्यास वगैरे दिसले, घरात अभ्यासाचं वातावरण राहणार. बघा सहा महिन्यात परिस्थिती बदलेल. तिसरा मुद्दा मी तुम्हाला सांगितला की तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास का करावा, MPSC चा अभ्यास का करावा. तिसरा मुद्दा. आता बघा, जर अभ्यास नाही झाला, तुम्ही चिडचिड केलं, हे केलं, ते केलं, मग लेकरे तसंच करणार ना. जस्ट रिलॅक्स, संयम ठेवा, अभ्यास नक्की करा. अभ्यास करताना सुद्धा एकदम शांत चित्ताने लेकरायला वाटलं पाहिजे, अरे किती प्रगल्भपणे हे घरात चाललंय सगळं. बघा ना, काही दिवस जाऊ देत, पंधरा वीस दिवस जाऊ देत, तुमचे मुलं मुली तुम्हाला ऑब्झर्व करतील, अरे हा आईचा अभ्यास चाललाय. हळूहळू ते त्यांचे जे दुसरीकडे गाडी चालली ते हळूहळू हळू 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 समोर येईल, ट्रॅकवर येईल. मी तर सांगतो, गृहिणींनी स्पर्धा परीक्षा अभ्यासचा अभ्यास करण्याचा सगळ्यात एक महत्वाचा फायदा काय आहे तर हा आहे घरातलं वातावरण. त्याचा बोललोच मी, व्यक्तिमत्व विकासाविषयी तुम्हाला सांगितलं, आर्थिक स्वावलंबनाविषयी सांगितलं, आणि हा एक खूप महत्वाचा फायदा. हम्म बरोबर आहे ना, चिडचिड करायची नाही. पण हम्म यश कशाच्या बळावर मिळेल? भावना की अभ्यास? On the basis of emotions of study, study त्याच्या बळावर मिळेल. चलने दीजिएगा, सही बात कर रहे हैं ना हम. <laughs> हे बघा, बऱ्याच वेळेस काय होतंय, एक मराठीमध्ये कन्सेप्ट आहे. माझ्या जीवनात असे काही प्रसंग आले की मला माझे मित्र बोलले की तू त्याच्यातून बाहेर कसा पडला, तू एवढा संयम राखला, हे ते ते ते. मी बोललो, हे बघा हे पोरो, मी क्लिअर सांगतो, हे जे मराठीत एक शब्द आहे अगतिकता. कोणता शब्द आहे? अगतिकता. म्हणजे तुमच्या हातात काही उरतच नाही हो, तुमच्या हातात काहीच उरत नाही, तुमच्या हातात परिस्थितीला सामोरं जाण्याशिवाय पर्यायच नाही. मग काही लोक मग माझा संयम खूप चांगला होता, हे काय ते ते ठेवा बाजूला, परिस्थिती तुमच्या हातात नसते काहीच, अगतिकता असते, तुम्हाला फेस केल्याशिवाय पर्यायच नसतो. त्यामुळे अशी कधी सिच्युएशन आली ना तुमच्या अभ्यासामध्ये, तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, जस्ट स्टे कूल, शांत राहा. एक छान वाक्य आहे, जर चांगले दिवस राहत नाही तर वाईट कशाला राहतील? Change is the law of nature, बरोबर आहे ना? त्यामुळे कधी कधी परिस्थितीला मी आपल्या आयुष्य घडताना पुस्तकात एक छान वाक्य टाकलं, तुमच्यापैकी बरेच जणांनी वाचलं, मला मेसेज केलं होतं. एक वाक्य असं आहे की कधी कधी परिस्थिती आपली विकेट मागत असते, आपली विकेट मागत असते. त्या वेळेला, त्या परिस्थितीला असं वाटते की तुम्ही सरेंडर व्हावं. नाही व्हायचं, अजिबात नाही व्हायचं. आपल्यातली ती जी खुन्नस कायम राहिली पाहिजे, खुन्नस कायम राहिली पाहिजे. स्त्री वर्गांना एवढ्या अडीअडचणी आहेत ना, त्याच्यातून त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये संयम आपोआप आलेला असतो, राईट? बिनधास्त राहायचं, इमोशनल व्हायचं, पण अभ्यास नक्की करायचा. कशासाठी? Coming to that three point, financial independent होण्यासाठी, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी, घरात अभ्यासाच्या वातावरणासाठी नक्की करा. हम्म विकेट सोडायची का? नाही सोडायची. शांत राहा, कधी कधी शांत राहा. रन नाही निघाले ते चालेल, you just took T V, stick to wicket, runs will come automatically, बरोबर? नक्की करा. मी तुम्हाला असं म्हणतच नाही, कोणालाच म्हणत नाही की तुम्ही हेच पोस्ट मिळवा, तेच पोस्ट मिळवा, असंच करा आणि तसंच करा. नाही, तुम्ही अभ्यास नक्की करा. मी दोनच मुद्दे स्पर्धा परीक्षांचे माझ्या विद्यार्थी मित्रांना सांगत असतो. एक, दररोज अभ्यास करा. दोन, सगळ्या परीक्षा द्या. दोनच मुद्दे, दररोज अभ्यास करा, सगळ्या परीक्षा द्या. बघा काय होतं ते ना. चांगल्या गोष्टीला वेळ द्यायला पाहिजे का नाही, बरोबर आहे ना? शियाला ते अमृता प्रीतम मॅडमचं जे वाक्य बोललो, भारतीय स्त्रीची अवस्था घरात काय आहे आणि बाहेर काय आहे, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी तुमच्यातल्याच अनेक जणी खूप प्रयत्न केले, बाहेर पडल्या सुद्धा. तुम्ही पैकी तुम्ही सुद्धा त्यापैकी एक असू शकता ना भविष्यामध्ये. Come on, you fight fast. शेवटच्या टप्प्यात काही महत्वाच्या गोष्टी सांगतो.
एक, तुम्ही अभ्यास करायला लागले ना, त्याचा जास्त प्रचार नका करू. काय होतंय मग, माहेरचे लोक अपेक्षा ठेवून, सासरचे लोक अपेक्षा ठेवून, पाहुणे रावणे सगळे, अरे हे अभ्यास करते, ही अभ्यास करते, ही अभ्यास करते, अजिबात नाही. त्या काळात काय होते, सुरुवातीला लोक खूप चांगलं म्हणतात, अरे वा असं होणार आहे, अरे वा तसं होणार आहे, पण नंतर या प्रक्रियेला वेळ लागला की टेन्शन यायला लागतं. त्यामुळे one thing keep in mind, एकदम शांतीत क्रांती झाली पाहिजे. काय बोललो मी? शांतीत क्रांती. कोणाला बोलू नका जास्त. तुम्हाला यश मिळालं की आपोआप माहीत होईलच ना, है ना? यश मिळालं की आपोआप माहीत होते. अशा कित्येक आहेतच ना. आता एक पूजा पवार मॅडम डीवायएसपी झाल्या मागच्या बॅचला, गृहिणी, पी एस आयची तयारी केली त्यांनी. डीवायएसपी झाल्यावर सगळ्या समाजाला, सगळ्या सगळ्या सोयऱ्या, सगळ्या सोयऱ्यांना, सगळ्यांना माहीत झालंच ना. बिनधास्त असा अभ्यास करा, शांतीत क्रांती हे वाक्य लक्षात ठेवायचं, राईट. सेकंड पॉइंट, दररोज अभ्यास नक्की करा, कितीही वेळ हो, ॲट कितीही बिझी असतात तुम्ही. मी त्याला काय म्हणत असतो, तुम्हाला आयुष्यातल्या प्रायोरिटी अरेंज करता आल्या पाहिजे. सगळं करा पण अभ्यास नक्की करा. मी काय बोललो, सगळं करा पण अभ्यास नक्की करा. झोपायच्या अगोदर दोन तास का होईना झाला पाहिजे. बऱ्याचदा मला कुठं बाहेरगावी जायचं वगैरे असतं, तर समजा गाडीनं जायचं असेल, गाडीत जायचं असेल वगैरे, मी मग सकाळी माझं काम सगळं जे काही ठरलेलं असतं ते सगळं आटपून घेतो. कधी मग मला त्यासाठी चार वाजता उठावं लागतं, कधी अडीचला उठावं लागतं, कधी तीनला उठावं लागतं, कधी पाचला उठावं लागतं. पण दररोज थोडंच असते नाही. जर काही असो, तुम्ही तुमची कमिटमेंट ही तुमच्या कामाप्रती असली पाहिजे, तुमच्या अभ्यासाप्रती. दररोज अभ्यास झाला पाहिजे, काही असू दे. क्लिअर? Second thing. तिसरा मुद्दा, सगळ्या परीक्षा द्या. ॲक्च्युली कसं आहे बघा, अगो इथं उलटं व्हायला लागलं आजकाल. बऱ्याचदा विद्यार्थी काय करतात, अगोदर परीक्षा द्यायला चालू करतात तर नंतर अभ्यास करतात. तसं नाही, सात आठ महिन्याचा वेळ घ्या. हे जे समान विषय आहे, आपला नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या आता याच्यावर येईल बघा मॅडम, तुमचा अभ्यासाच्या दैनंदिन शेड्यूलवर. मी तुम्हाला तीन महिन्याचा अभ्यासच देतो आता सर्वांना. झाला तसं झालं, बघू ना काय होते. पण एकदा अभ्यास करून ठेवा. मी बोललो इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश, पर्यावरण आणि चालू घडामोडी हे जवळपास दहा बारा सब्जेक्ट सगळ्या परीक्षांना सारखे आहेत. वर्ष दीड वर्षाचा वेळ देऊन अगोदर अभ्यास करून ठेवायचा, त्यानंतर सगळ्या परीक्षा द्यायच्या. तिसरा पॉईंट.
आणि लास्ट थिंग, कोणतेही एक छान वाक्य सांगतो. तुम्हाला जर असं वाटत असेल की आयुष्यात काही चांगलं घडावं तर त्याच्यासाठी वेळ द्यायला पाहिजे, वेळ द्यायला पाहिजे, वेळ नक्की द्या. नथिंग टू लूज, बरोबर आहे ना? वेळ नक्की द्या. मी तर तुम्हा सर्व गृहिणींना विनंती करतो की तुम्ही आज मी ज्या या गोष्टी सांगितल्या ना, मुद्देसूद लिहून काढा, घरात लावा व्यवस्थित. अभ्यासाच्या नियोजनाविषयी वगैरे मी बोलतो, मला खूप उत्साह आला जेव्हा तुम्ही लोकांनी एवढा प्रतिसाद दिला. I will very happy, खूप छान वाटला. मी काय बोललो या याच्यातलं तुम्ही म्हणाल की एक दोन महत्त्वाचे वाक्य सांगा, तर सगळ्यात महत्त्वाचं वाक्य, आपल्याला आपल्या क्षमतांची जाणीव झाली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं वाक्य, शांतीत क्रांती. तिसरं महत्त्वाचं वाक्य, ह्या काही प्रचाराच्या वगैरे गोष्टी सांगितल्या. पढाई फर्स्ट, इमोशन की अभ्यास, अभ्यास, राईट? तुम्ही बघा, आपला आपलं अभ्यास चालू ठेवा. एखाद्या वेळेस यशवंतांच्या यादीमध्ये तुमचंही नाव असेल. माझं एक स्वप्न आहे, तुम्हा सर्वांना मी आज बोलून दाखवतो. माझं असं स्वप्न आहे की एखादी मुलगी, जसं UPSC ला तुम्ही बघा, मुली ओपन जनरलमधून फर्स्ट आल्यात, अनेक मुली आल्यात दरवर्षी खूप, म्हणजे आता मागचं काही वर्ष तर हेच ओपन जनरलमधून. माझं एक स्वप्न आहे की MPSC मध्ये ओपन जनरलमधून मुलगी फर्स्ट यावी, राईट? एखादी स्त्री फर्स्ट यावी. यासाठी राजमुद्रा ऑनलाईनची जे काय मदत लागेल ते तुम्हाला काय हम्म जाऊ मग. विषय सुद्धा सुचवत जा नवीन व्हिडिओसाठी. कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे विषय टाकू शकता, जे आपली टीम सर्व बघत असते, मीही बघत असतो. आणि thank you, thank you very much. Thanks from the bottom of my heart for your response. Respect to all of you.